शकत नाही ना, मला माहित आहे तिकडे पाठवणार आहे तुम्ही.
देशोन्नती नाही पाठवत.
नाही नाही, पाठवणार.
हा, ऑफिसला नाही पाठवत तुमच्या, टेन्शन नको घ्या तुम्ही काही.
सरांकडे मांडून आपण त्याच्यावर तोड तोडगा काढायला.
साहेब, एक तोडगा याच्यात हा निघू शकते. तुम्ही आणि तहसीलदार साहेब आणि सार्वजनिक बांधकाम यांनी जर पत्र आर टी ओला जर दिलं का या रोडची कॅपॅसिटी, या रोडची कॅपॅसिटी किती टनची आहे आणि याच्यापेक्षा जास्त टनाचे वाहतूक होऊन राहिलं आणि ते जर तिथं जर वाहतूक जास्त होऊन तर आर टी ओ पासिंगमध्ये बसत नसेल तर ते शंभर टक्के या रोडवर जाऊ शकत नाही.
हां, आर टी ओचे पथक, आर टी ओचं पथक येते ते पंधरा वीस मिनिट.
धामणगाव तालुक्यातील रामगाव येथील ग्रामस्थ आज रस्त्याची दुरवस्था झालेली आहे आणि त्याच्यावरून क्रशरची अतिभाराने वाहतूक होते, त्या संदर्भात उपोषणासाठी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. त्या संदर्भात आज इथे परिवहन विभाग आहे, पी डब्ल्यू डी आहेत, पोलीस विभाग आहे आणि महसूल विभाग, सगळे विभागांचे अधिकारी उपस्थित होते. त्या अधिकाऱ्यांच्या वतीनं ग्रामस्थांना आश्वासन देण्यात आलेले आहे की बा सर सर्वात पहिल्यांदा इथं अतिभाराने जी वाहतूक होते ती रोखण्यात येईल, त्यासाठी आर टी ओ विभागाचं पथक इथं राहील. त्याचसोबत आपले एक्सेस रॉयल विदाऊट रॉयल्टी जर काय वाहतूक होत असेल तर तलाठी मंडळ अधिकारी यांचं पथक आणि मी स्वतः देखील इथं कारवाई करेन. त्याचसोबत इथून जी वाहतूक होते या रोडनं ते डायव्हर्ट करण्यासाठी पर्याय मार्ग जो आहे तो त्यासाठी डी एम एफ फंडातून पर्याय मार्गासाठी आपण प्रयत्न करू आणि त्या दृष्टीने प्रशासकीय कारवाई मी आजच सुरुवात करत होतोय. त्याचसोबत आपले ज्या ग्रामस्थांच्या अडचणी आहेत ते जिल्हा प्रशासनापर्यंत मांडण्यासाठी आपण एक समन्वय बैठकीचं नियोजन करू, जे लवकरात लवकर आयोजित करण्यात येईल. धन्यवाद.
हा बोला.
आमच्या गावाचा असा सर्व लोकांचा असा प्रश्न आहे का दोन महिन्यापूर्वीच समजा हा रोड झाला आहे, पण त्या रोडचं काम असं काय झालं? आमच्या सर्व विद्यार्थी, म्हातारे लोक जे आमच्या गावातले सर्व रहदारीच त्या रस्त्याने, आमची पेठच मा- धामणगाव आहे मेन म्हणजे आमच्या सर्व लोकांना धामणगावला जावं लागते. मग एवढ्या लवकर हा रोड असा कसा काय खराब झाला? एवढ्या अंशिक किती याचा होता तो आम्हाला पूर्णपणे माहित नाही किती याचा होता तो. म्हणून मग आमचा एवढा प्रश्न आहे बा, आमचा रोड चांगला सुरक्षित व्हाव आणि पक्का व्हाव. आणि जे ह्या क्रशरचे ज्या गाड्या चालते मोठ्या, ह्या आम्ही जाऊ देणार नाही. याच्यापासून आम्हाला हाच हेच परिस्थिती पाहावं लागून राहिली ह्या रोडची. तर ह्या आम्हाला बंद म्हणजे बंदच पाहिजे. हो.
आणखी कोणी बोलतंय?
हा, आमच्या बसेसचे चांगले टायमिंग चालले पाहिजे.
कोणी बोलताय?
दोन महिन्यापूर्वी हा रोड झाला, तर ह्या रोड ह्या रस्त्याचं काम बरोबरच केलेलं नाही आहे. जे मोठे मोठे जे खदानचे ट्रक आहे मोठे मोठे जड, त्या त्यामुळे ते रोड चांगला बनवण्यात नाही आला, उख उखडला गेलेला आहे इथं. आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी हे ट्रक येण्या जाण्याचं जे आहे ते त्यांनी बंद करावा.
असं त्यांच्यासाठी हे आंदोलन. आणि रोड नाही तर मग आमचा तो दुरुस्त करून द्यावा त्यांनी. आमची जे आमची जे अं, शाळेचे जर वाहन आहे, अं, बस आहे, लेकरं येणं जाणं करते, त्यांना त्रास होते ना, त्रास होते त्यांना. म्हणून म्हणून आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही हा आमचा अं, जे जड वाहतूक आहे ते तुम्ही हे बंद करावी, जे मोठे खदानवरचे आहे ते. नाही तर मग आमचा रोड त्यांनी दुरुस्त करून द्यावा.
दुरुस्त नाही पाहिजे. डबल रोड
रोड पाहिजे आम्हाला.
नाही पाहिजे.
हा रोड डबल करून देण्यात यावा त्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.